आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी येथे विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा सरपंच सौ दिपीका परीट यांच्या हस्ते संपन्न. चिपरी तालुका शिरोळ येथे ग्रामविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून तसेच ग्रामपंचायत फंड पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून सत्तावीस लाखाच्या विकास कामांचा उद्घाटन सोहळा नुकताच सरपंच सौ दिपीका परीट यांच्या हस्ते संपन्न झाला. चिपरीच्या सरपंच सौ दिपीका परीट यांनी आघाडीच्या माध्यमातून वर्षभरात अनेक विकास कामांचा धडाका सुरू केला आहे. वर्षभरात त्यांनी अनेक मूलभूत समस्येचे निरसन केलं आहे. त्यांनी गावातील अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यांच्या या कार्यामुळे गावामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच नुकताच सत्तावीस लाखाच्या विकास कामांचा उद्घाटन सोहळा पार पडला. यामध्ये पीरशेख साहेब दर्गा संरक्षण भिंत करणे, पेगविन ब्लॉक बसवणे, आझाद चौक ते इम्तियाज मुजावर घरापर्यंत बंदिस्त गटार बांधणे, उस्मान इंडीकर घरासमोरील रस्ता, आशाराणी पाटील घर ते शिवाजी बेडगे घरापर्यंत बंदिस्त गटार करणे, मातंग समाज वस्ती काँक्रिटीकरण रस्ता तसेच बौद्ध विहार येथील शेड ही सर्व कामे पंधराव्या वित्त आयोगामधील आहेत. यावेळी उपस्थित मान्यवर उपसरपंच सौ बबिता पांडव, सुरेश भाटिया, ग्रामविकास अधिकारी रावसाहेब कोळी, तंटामुक्त अध्यक्ष रणजित आवळे, धोंडीराम कांबळे, नितीन परीट, विश्वजित कांबळे, मोहन पांडव, जावेद मुल्ला, अशफाक मुजावर, म्हाळू गावडे, मुसा फकीर, अनिकेत कांबळे तसेच गावातील नागरिक, ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.